हाय हॅलो नमस्कार, मी श्रमिका सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आपली जी नथ आहे न नथीची डिझाईन, त्याच्यामध्ये लाल कलरचा सिल्क थ्रेडचा धागा वापरून frenchknot टाकणार आहे. तर धागा आहे ना आपल्याला जवळजवळ आपले चार पदरी धागा घ्यायचा आहे. तर आपण हे बघा दोन पदरी धागा आहे ना सुईमध्ये टाकून घेणार आहे. हे बघा आता आपण काय, हे बघा आपला चार पदरी धागा तयार झालेला आहे. आणि आपल्याला आहे ना आपण लाल कलरचा धागा वापरलेला आहे. बघा आता आपण धागा घेतलेला आहे, याला आहे ना अशी व्यवस्थित गाठ मारून घ्यायची. आणि बघा गाठ मारल्यानंतर हे बघा याच्यामध्ये आपल्याला frenchknot टाकायची आहे. तर हे बघा सुईतनं आपण धागा वर काढला, याला आपल्याला हे एक दोन तीन चार बरोबर इथे सुई टाकायची. आणि तुम्हाला माहिती असेल तर फ्रेंच नॉटचा आपण व्हिडिओ टाकलेले आहेत भरपूरसे, तर त्यामुळे त्या तुम्हाला frenchknot करण्यासाठी अडचण येणार नाही, कारण आपण एक पूर्ण व्हिडिओ फ्रेंच नॉटचा कृष्णाचा टाकलेला आहे. तर बघा बरोबर हा धागा आहे ना असा व्यवस्थित याच्यामध्ये टाकायचा, कारण हा धागा सी बघा एकदम सेन्सिटिव्ह असतो, खूपच नाजूक असतो सिल्क थ्रेडचा धागा. आणि जवळजवळ घ्यायची frenchknot.
तर आता आपण काय करणार आहे, असं पूर्ण हे frenchknot टाकणार आहे याच्यामध्ये. तर बघा आता आपण काय करणार आहे, आपली आता एवढ्या आपण डिझाईन कंप्लीट केलेली आहे. तर आता बघा खालून सुईवर टाकायची, इथे गॅप दिसतोय ना, इथे सुईवर घेतली की धागा असा पूर्ण काढून घ्यायचा खालून व्यवस्थित आणि सुईला हे बघा एक दोन तीन बरोबर इथे सुई आत टाकायची आणि धागा इथे पकडूनच ठेवायचा, कारण हा ना धागा सिल्क थ्रेडचा आहे, मग त्यामुळे काय बरोबर असा करून हा असा सोडायचा. म्हणजे काय होतं, आपलं जे म्हणजे धागा आहे ना लूज जर झाला ना तर मग फार असा गुंतागुंत होतो, तर त्यामुळे धागा इथे व्यवस्थित असा पकडायचा. ए बा एक दोन तीन असं केलं की सुई आत टाकली की बरोबर हा धागा इथेच पकडून ठेवायचा, सोडायचा नाही. आणि बघा मग असा थोडा सोडायचा. अशा पद्धतीनेच आपल्याला आपली ही जी आता डिझाईन पूर्ण म्हणजे तयार करून घ्यायची आहे सिल्क थ्रेडची. तुम्ही बघू शकता हे बघा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट मात्र कुणीच करत नाही तर कमेंट करत चला आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. आणि तुम्हाला एक माहिती म्हणून सांगते की आपले जे लाईव्हचे व्हिडिओ आहेत ना, तर आपले क्लास आता गव्हर्नमेंटचे जे स्टुडंट्स राहिलेले आहे तेवढे एक पाच सहा दिवसात कवर करून दिलं की मग आपले प्रायव्हेट क्लास सुरू होणार आहे टेलरिंगचे. तर कोणाला जर ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील लाईव्हमध्ये तर कमेंटमध्ये कळवा आणि काही अडचण आली तर नक्कीच मी म्हणजे तुम्हाला ते पण व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्ही आहे ना लाईव्ह शिक्षण जॉईन करत चला. आणि हे बघा, हे जर असं गुंतागुंत झालं तर एक लक्षात ठेवायचं की आपला धागा, प्रत्येक धागा असा थोडासा हे बघा असा ओढायचा, म्हणजे काय होतं धाग्यांचं जे गुंतागुंत झालेलं आहे ना ते निघून येतं. हे बघा, म्हणजे आपले हे जे धागे असतात ना, हे धागे एक एक धागा असा ओढायचा, आपले चार धागे. तर हे बघा आपण जर समजा एक धागा ओढला की आपला जो बी कोस असेल ना तो निघून येईल धाग्यामध्ये. कारण काय होतं हे बघा, हां डिझाईनमध्ये जर का समजा कुठे काही गुंता वगैरे राहिला इथे तरी हा हे धागा एक एक असा हळूहळू ओढायचा. आता बघा इथे सुई टाकायची. आणि हा कपडा आहे ना टाईट पाहिजे frenchknot टाकताना, कारण काय होतं कपडा जर लूज असला ना तर मग आपली डिझाईन व्यवस्थित आपल्याला जमत नाही बरं का. हे बघा, तीन घेतले की धागा आत टाकला, सॉरी सुई आत टाकली की हे बघा बरोबर ही डिझाईन अशी अल्लादी सोडून द्यायची. तर आपल्याला अशा पद्धतीनेच ही डिझाईन आपली पूर्ण करून घ्यायची आहे. हे बघा, आणि आपण फ्रेंच नॉटचा आपल्या चॅनलवर बघा कृष्ण पण आहे, परत त्याच्यानंतर आपण बुट्ट्यांमध्ये पण फ्रेंच नॉटचा वापर केलेला आहे, काही काही टिकली प्लस frenchknot, आणि पिस्तूल स्टिचमध्ये पण frenchknot येते बघा, फेदर स्टिचमध्ये पण आपण frenchknot टाकलेली आहे. तर आपली भरपूर वेळा फ्रेंच नॉटची डिझाईन झालेली आहे. पण तरी पण तुम्हाला माहिती म्हणून एक सांगते की फ्रेंच नॉटमध्ये आहे ना आपण म्हणजे आपल्या आरीवर्कमध्ये पण ज्यावेळेस आपण गळा वगैरे करतो ना तर फ्रेंच नॉटची डिझाईन खूप सुंदर दिसते बघा. हे बघा, एकदा जमायला लागलं ना की एकदम व्यवस्थित जमतं. आणि जिथेही तुम्हाला गॅप दिसला ना तिथे आपण frenchknot टाकून घ्यायची, काही प्रॉब्लेम येत नाही.
हा.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढीच डिझाईन कंप्लीट करणार आहे, कारण हीच डिझाईन आपली दहा ते बारा मिनिटाची तयार होणार आहे व्हिडिओ आपला. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण ही बाहेरची डिझाईन कंप्लीट करूया. याचे पण आपण तीन किंवा दोन भाग टाकणार आहे या डिझाईनचे, जसे जमेल तसे व्हिडिओ येतील. आणि मी ना दहा ते पंधरा मिनिटाचाच व्हिडिओ टाकते. जर वीस मिनिटाचा व्हिडिओ टाकला तर मग माझं पूर्ण नेट संपून मला बघा मिस्टरांचं किंवा मुलीचं नेट वापरावं लागतं, म्हणजे त्यांचं वायफाय घ्यावं लागतं. तर त्यामुळे माझे व्हिडिओ आहेत ना कमी मिनिटाचेच राहतात.
तेवढंच खायला सतरा घंटे लावायला किती वेळ येतो.
आपण आपली ही जी फ्रेंच नॉटची डिझाईन आहे ही कंप्लीट केलेली आहे आणि आता याला आहे ना आपण शुगर बीट्स मण्यांनी राऊंड करणार आहे. तर आपण बघणार आहे पहिले कुठे गॅप दिसतोय का. जर गॅप दिसत असेल तर आपल्याला परत ज्या ज्या ठिकाणी आपल्याला गॅप दिसतो तिथे आपण एक एक frenchknot परत मारून घेऊ शकतो. तर हे बघा इथे मध्यभागी थोडासा गॅप आहे आणि हे बघा याला तीन राऊंड घ्यायचे आहेत आपल्याला, एक दोन तीन, आणि बरोबर इथे आपल्याला सुई टाकायची आहे. तर बाकी आप व्यवस्थित आहे बघा. आता आपण खाली खाली आहे ना काय करायचंय हे बघा, खाली पण तुम्हाला दाखवते मी. हे बघा,
मम्मी.
तर बघा इथे आहे ना आपण याला आता अशी उलटं करायचं. उलटं केल्यानंतर बघा इथून आपण खालून असा धागा टाकायचा आणि धागा टाकल्यानंतर याच्यामधून असा धागा काढून इथे अशी गाठ मारायची. म्हणजे काय होतं, आणि याला आहे ना आपण कटरनी कट करून घ्यायचं. हे बघा, तर मग आता आपली मधली डिझाईन जी आहे फ्रेंच नॉटची ती झालेली आहे. आता आपण याला आहे ना राऊंडमध्ये शुगर बीट्स मण्यांच्यापेक्षा जे थोडेसे गोल मणी राहतात ना मोठे, त्याचा वापर करणार आहे. आणि आपली जी आरीवर्कची सुई आहे तिने ते वर्क करून घेणार आहे. तर त्याला आपण येलो कलरचा धागा वापरतोय. आणि हे बघा गोल मणी घ्यायचे आहेत आपल्याला, तर त्या मण्यांनी आपण ही डिझाईन कंप्लीट करून घेऊया. तर बघा हे जे मणी आहे हे हे मणी वापरायचे आहेत आपल्याला. बोल. तर बघा आपण हे मणी घेतलेले आहे. हे मणी आहेत ना आपल्याकडे बघा अशा पद्धतीत त्याची माळच राहते, तर याच्यातनंच मी काढून घेतलेले आहे. मोठा असा गुच्छा आहे. जर तुम्हाला आरीवर्कचं सामानही लागत असेल तर आपल्याकडे बघा होलसेलमध्ये पण मिळेल. तर आणि डिझाईन ज्या आहेत ना आरीवर्कच्या, ह्या बघा यूट्यूबवर भरपूर जण सेल करतात, पण मला तरी वाटतं की डिझाईन सेल करणंही चांगलं आहे. भरपूर जण ज्यांना कंटाळा येतो डिझाईन वगैरे गुगलवरून काढायच्या त्यांच्यासाठी चांगलं आहे. नाहीतर डिझाईन गुगलवरून काढून प्रिंटिंग प्रे आपलं जे ऑनलाईन कॅफे असतं त्याच्यामधून जर काढून आणले आपण प्रिंट तर काहीच प्रॉब्लेम नाही. आणि एक आपल्याला जशी लागते तशी साईज पण ते आपल्याला देतात. तर त्या हिशोबाने आपण छोटे छोटे डिझाईन पण काढून आणू शकतो. आणि लवकरच आपणही एक डिझाईनचा बंच तयार करणार आहे. ज्या कोणाला ऑर्डर करायचा आहे त्यांना वेगवेगळ्या डिझाईन, त्यांनी डिझाईन तुम्हाला कशा काय लागतात, ब्रायडलच्या वगैरे किंवा सिम्पल लागतात का ते सांगा. आणि आपण आपल्या ह्या तीन नथी झाल्या की आपण पेंटिंग, फॅब्रिक पेंटिंगच्या मध्ये आहे ना, बघा मी दोन कलर आणलेले आहे. हे बघा, हा सिल्वर कलरचा शेड आहे आणि हा गोल्डन कलरचा शेड आहे. तर आपण आपल्याला एकादशी निमित्त आपण विठ्ठल रुक्मिणीचं डिझाईन करणार आहे. तर ते तोपर्यंत आपण तीनच नथी शिकू आणि मग आपण काय करू, दोन नथी राहिलेल्या आहेत ना त्यानंतर करू. आपलं जे डिझाईनचं झालं ना विठ्ठल रुक्मिणीचं त्याच्यानंतर. तर बघा आता आपण सुई खाली टाकणार. सुई खाली टाकली की बघा आपल्याला शुगर बीट्स मण्यांचं, सॉरी आपले हे जे गोल मणी आहे हे घ्यायचे. तर आपण एका वेळेस दोन मणी घेऊ शकतो. हे बघा, आणि त्यांनी आपल्याला काय करायचं, असं करायचं. मग असं केलं की याला आहे ना बरोबर असं खाली घ्यायचं. मी तुम्हाला भरपूर वेळेस सांगितलेलं आहे की ज्या अँगलनी आपल्याला डिझाईन लागते त्या अँगलनीच धागा ओढून घ्यायचा. हे बघा, परत आपण दोन मणी घेतले की परत आपल्याला हे बघा आता ही डिझाईन अशी आहे ना, तर आपण इकडे इकडे एक अंदाजा घ्यायचा आपल्याला कुठे सुई टाकायची, बरोबर इथे सुई टाकायची आणि ही डिझाईन आहे धागा आहे ना वर करून घ्यायचा. म्हणजे मग आपल्याला ज्या अँगलनी बघा डिझाईन लागतं त्या अँगलनी आपले मणी आपण असे वळवून घ्यायचे. तर आता आपण हाच असा राऊंड आहे ना इकडनं पूर्ण कंप्लीट करून घेऊया. हे बघा या पद्धतीने.
हे बघा आपण आता परत, आणि हे मणी आहेत ना असे जोडलेले आहेत, याला असं करून घ्यायचं नखाने. कधी कधी माळेमध्ये तसे मणी येतात बघा, तर आपल्याला दोनच मणी ओवायचे आहे. तर आपण आता दोन मणी आहे ना टाकून घेणार आहे. एकच मणी आपला एक सुटलाय, हे बघा. आणि परत तुम्हाला दाखवते. हे बघा आता ही ही डिझाईन इकडे ओढायची, अँगल लक्षात येतो आणि बरोबर आपल्याला जिथे डिझाईन आपले मणी हे होतात ना ओढून घ्यायचे आणि बरोबर हा धागा असा काढून घ्यायचा. मी तुम्हाला थोडंसं हे जवळून दाखवलेलं आहे. तर हे बघा हे दोन मणी ओवले, याच्यामध्ये असं टाकलं की हे बघा याला असं करायचं. असं केलं की आपल्याला एक अंदाज येतो. इथे सुई टाकायची आणि हा धागा हे बघा हे बघा इथे सुई टाकायची आणि हा धागा आहे ना आपल्याला असं वर ओढून घ्यायचा. तुमच्या लक्षात आली असेल डिझाईन आपली. आता बघा आपण इकडनं ही डिझाईन कंप्लीट करून घेऊया. आता आपण जी आपली डिझाईन आहे ना ही बघा आज इथपर्यंतच घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता, मी परत तुम्हाला एकदा जवळून दाखवते की आपण ज्यावेळेस डिझाईन करतो ना तर त्यावेळेस काय करायचं. हे बघा आपण जर समजा आता दोन मणी टाकले, बरोबर आहे. दोन मणी टाकल्यानंतर आपण काय करायचं, या धाग्याला इथे एक अंदाज घ्यायचा. अंदाज घेतला की इथे आहे ना तुम्हाला हे बघा असं करायचं, म्हणजे मग आपल्याला लक्षात येतं. आणि आपल्याला इकडे आता करायचं ना, तर हे बघा परत आपण दोन मणी ओवणार. दोन मणी ओवले की हे बघा धाग्यामध्ये आपण हे बघा हे बघा सुई बरोबर अशी पकडली की असं टाकायचं आणि याला पण आहे ना आपल्याला असं करायचं, म्हणजे मग आपल्याला इथे लक्षात येतं. आणि याला आहे ना हे बघा असं करायचं, म्हणजे मग काय होतं आपली डिझाईन आहे ना पूर्ण तयार होते. आणि आपण इकडे इकडे डिझाईन सरकवायची, म्हणजे मग आपल्या डिझाईनला आहे ना आकारही येतो. तर आपले हे जे मणी आहेत ना हे एकदम टाईट असे सरळ असतात, तर आपल्याला हे मणी असे तोडून पण घ्यावे लागतात बरं का. हे बघा नखानीच तोडतात ते इझी. हे बघा
दाखवू नका उलटा.
तर बघा आता इथे आहे ना आपलं शेवटचं आहे, तर आपण हे बघा या मण्याला आता मी तुम्हाला परत एकदा सांगते की हे मणी आपल्याला परत इथे बरोबर असा असा आणायचा. हां, आणि हे बघा इथे इथे नेलं की इथे सुई बरोबर खाली टेकवली की हा धागा असा वर काढून घ्यायचा, म्हणजे काय होतं बरोबर तो तिथे आकार तयार होतो. हे बघा बरोबर इथे सुई न्यायची खाली, खाली नेली की हा धागा आपल्याला असा वर काढून घ्यायचा. वर काढल्यानंतर इथे आपल्याला एंडची नॉट टाकायची. हे बघा असं करायचं, याला असं करायचं आणि हा धागा असा ओढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आता आपली डिझाईन ही तयार झालेली आहे. डिझाईन जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण आपली राहिलेली ही जी डिझाईन आहे ही पूर्ण करून घेणार आहे. धन्यवाद.